नमस्कार, माझं एक छोटंसं गाणं आहे, पांद्यापांद्याची वाट. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पांद्यापांद्याची वाट, एक छोटंसं गाणं. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, रात किडे करी किरकिराट, रात्र ही सनसनाट. रात किडे करी किरकिराट, रात्र ही सनसनाट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट. चंद्र नाही सोबतीला, कोणता सोबती नाही साथीला. चंद्र नाही सोबतीला, कोणता सोबती नाही साथीला. अंधाराची वाट, मनात होती थरथराट, मनात होती थरथराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात येती विचार दाट, कधी सापडेल घराची वाट. मनात येती विचार दाट, कधी सापडेल घराची वाट. देवा कर माझे मन धीट, भीती वाटते अंधाराची दाट, भीती वाटते अंधाराची दाट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट. वाट पाहते माझी सखी दाट, डोळ्यात अश्रू तिच्या दाट. वाट पाहते माझी सखी दाट, डोळ्यात अश्रू तिच्या दाट. रात्र ही खूप घनदाट, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. फोन लावून लावून बेजार होते ती दाट, फोन लावून लावून बेजार होते ती दाट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट. आली देवाला दया दाट, सापडली घरची वाट. आली देवाला दया दाट, सापडली घरची वाट. झाले मन खूप धीट, पाहताच मला माझ्या जीवनसाथीचा चेहरा खुलला दाट. पाहताच मला माझ्या जीवनसाथीचा चेहरा खुलला दाट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. रात किडे करी किरकिराट, रात्र ही सनसनाट, रात्र ही सनसनाट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट, मनात होती घबराट. पांद्यापांद्याची वाट. अशा प्रकारे माझं एक छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.